त्यांच्या सुभेदाराची सून दरबारात आणली. अंगावर काळं वस्त्र, तोंडावरती काळा बुरखा, दिसत होते फक्त डोळे. राजांच्या समोर त्या स्त्रीला उभं केलं. मोठं उदाहरण आहे पण थोडक्यात सांगते. राजांच्या समोर स्त्री उभा राहिली. राज, तुमच्यासाठी नजराणा आणलाय, तोंडावरचा बुरखा बाजूला करा. या स्त्रीनं बुरखा हातात घेतला, बुरखावर करायला सुरुवात केली आणि बुरखावर करत असताना ती रडायला लागली. तिनं विचार केला, तिनं तिच्या देवाला आवाज दिला, माझ्या समोर बसलेला सिंहासनावरचा राजा हा छत्रपती शिवाजी राजा आहे, शत्रूंचा राजा आहे, शत्रूच्या दरबारात मी उभी आहे. आज हा राजा माझ्या अंगावर हात टाकल्याशिवाय राहणार नाही, माझ्या इज्जतीवर वार होईल, भर दरबारात माझ्या अंगावरचं वस्त्र काढल्या जाईल. हे देवा, तिनं तिच्या देवाला आवाज दिला, हे देवा मला या राजापासून वाचव, माझी इज्जत या राजापासून रक्षण कर. हे तिने तिच्या देवाला आवाज दिला. पण त्या स्त्रीला हे माहीत नव्हतं मंडळी, तिच्या समोर बसलेला राजा हा नुसता राजा बसलेला नव्हता, तर अखंड हिंदुस्थानचा दैवत बसलेला होता. अखंड हिंदुस्थानचा दैवत. तोंडावरचा बुरखा बाजूला झाला. राजा म्हणाल, अशीच असती आमुची माता सुंदर रूपवती, आम्हीही घडलो असतो वदले छत्रपती. हा आमच्या मातीतला इतिहास आहे, हा आमच्या महाराष्ट्रातला इतिहास आहे. म्हणून ऐका, मंदिरं पडल्या जात आहेत, गायी कापल्या जात आहेत, भर रस्त्यावर आमच्या आई बहिणीच्या अंगावर हात टाकल्या जातोय. आणि हे शिवरायांना मान्य नाही, हे मान्य नाही. ऐका, कपाळावर असणारी चंद्रकोर, ऐका, कपाळाला चंद्रकोर लावली म्हणजे आम्ही मावळे झालो? अजिबात नाही. भगव्या शाली अंगावर टाकल्या म्हणून आम्ही शिवरायांचे शिपाई झालो? गैरसमज आहे तुमचा. जय भवानी जय शिवाजी दिवसभर आरडत असाल तरी तुम्ही छत्रपतींचे मावळे होत नाही. रस्त्याने चाललेल्या प्रत्येक स्त्रीकडे, रस्त्याने चाललेल्या प्रत्येक मुलीकडे स्वतःची बहीण म्हणून ज्या दिवशी बघाल त्या दिवशी छत्रपतींचा मावळा म्हणून घेण्याचा अधिकार तुम्हाला. उगाच नाही.